Hello guys, welcome back to my new vlog. तर आता मी माझ्या कियूला माझ्या मम्मीच्याकडे ठेवते आणि मी कुठे चालले ते तुम्हाला पुढे समजेलच आणि मी स्वतः सांगणार आहे. तर पहिला कियूला दिला आणि नंतर मग मी पुढे आली बसायला. गॉगल लावला कारण मला डोळ्यांचा खूप त्रास व्हायला लागला आजकाल आणि खूप असा क्लायमेट छान झाला होता. आणि इथे बघा, सिग्नल तर कुठेही जा भेटतोच भेटतो आम्हाला आणि हा तर भेटला. मला खूप कंटाळा येतो सिग्नल वगैरे कुठे लागल्यावर आणि काय माहिती माझे डोळे खूपच दुखत होते. मग मी ती वाली गॉगल माझी काढली नंबरवाली आणि मी ही वाली लावली, कारण जेणेकरून मला थोडा माझ्या डोळ्यांना आराम भेटेल. आणि मस्त एन्जॉय करत आम्ही पोचलो टाउनशिपला. टाउनशिप क्रॉस करून आम्ही झटपट झटपट करंजाला पोचलो आणि तुम्ही करंजाचा व्ह्यू बघू शकता. करंजा फिश मार्केट, जेटी बोलतात ना, तिथे गेलो कारण आम्हाला घ्यायची होती मच्छी. मच्छीचा असं काही हे प्लॅन नव्हता, अचानक मन झालं आणि आम्ही अचानक निघलो मच्छी घ्यायला. बोललो जाऊयात, बघूयात कसं आहे फिश मार्केट. आणि तिथे गेल्याच्या नंतर गाडी पार्क केली. गाडी पार्क केली आणि तेव्हा आम्हाला समजलं की दुसऱ्या साईडला मच्छी लागली आहे म्हणून. ह्या साईडला ज्या ज्या साईडला आम्ही गाडी पार्क केली होती तिथं नाही, तर गाडी डिरेक्टली तिथे फिश मार्केट जवळ जाते. तर आम्ही तिथं गेलो आणि तिथल्या मच्छीची प्राईज वाव, असं एवढा छान, म्हणजे एवढी छान आणि रिझनेबल प्राईज होती की तुम्हाला काय सांगू. म्हणजे आम्हाला ऐकून धक्काच बसला की एवढी स्वस्त मच्छी कुठे भेटते. तर इथे किलोच्या भावाने मच्छी विकली जाते, म्हणजे जसं बोंबील 150 रुपये किलो, पण तुम्हाला बार्गेनिंग करावी लागेल कारण जेणेकरून तुम्हाला अजून स्वस्त मच्छी मिळेल. ते 150 बोलले की आपण 100 बोलायचे आणि खरंच आम्हाला 100 रुपये किलोने बोंबील पडले. बोंबील घेतले मी, अजून हलवा मच्छी घेतली आणि माकली घेतली. तर तुम्हाला पुढे बघायला भेटेलच मी काय काय घेतले. तर तर इथली फिश बघा, सुरमई होती, अजून वाकटी होती, अजून शिंगाला, बोंबील, आंबार अशी बऱ्याच प्रकारची मच्छी होती. कोलंबीसुद्धा होती, पण कोलंबी एवढी काही खास नव्हती. आणि इथे किलोच्या भावात दिलं जातं, म्हणजे जसं 150 रुपये किलो बोलतात आणि आपण 100ला घ्यायची. तर आम्ही बघा, आमची मच्छी अजून घेऊन काय झाली नव्हती, एकच घेतलं होतं पहिला बोंबील, त्याच्यानंतर मग बाकी मच्छी घेतली. मी थोडा फिरत होते आणि एवढा क्राऊड होता की तिथे व्हिडिओ घ्यायला पण जमत नव्हता. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एवढा क्राऊड की उभं राहायला पण जागा नव्हतं. लिटरली पाय वगैरे असे माखले होते माझे, एवढा म्हणजे चिखल वगैरे जमा झाला होता तिथे. आणि पापलेट बघू शकता, पापलेट नाही, हलवा मच्छी मी घेतली. आणि या कशी तरी कशी तरी मी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला तिथून आणि मग नंतर कॅमेरा स्टार्ट केला, कारण एवढ्या क्राऊडमध्ये शक्यच नव्हतं. आणि तुम्हाला दिसतच असेल समोर किती गाड्या लागल्यात. एकदम खूप प्रमाणात लोक येतात मच्छी घ्यायला इथे.
कारण एवढी रिझनेबल प्राईजमध्ये आपल्याला मच्छी कुठेच नाही भेटणार. आमच्या इथे तरी नाही भेटू शकत एवढ्या रिझनेबल प्राईजमध्ये. आणि मग तिथला घेऊन झालं आमची मच्छी वगैरे आणि तिथलं काम आमचं उरकलं आणि मग घरी आलो. घरी येऊन कियूला बनवला मी एक बोंबील फ्राय आणि आमच्यासाठी फ्राय केले मशरूम. आणि तुम्हाला मच्छी दाखवते बघा काय काय घेतले ते. इथे बघा हलवा मच्छी, बोंबील आणि मी घेतली माकली. तर माकली बघा तिथे तुम्हाला दिसतच असेल, बाजूला पिशवीमध्ये माकली आहे. तर सर्व मच्छी मला ही 600च्या आतमध्येच पडली. एवढी स्वस्त मच्छी, तुम्ही नक्की जा. ह्याच्यातली थोडी थोडी मच्छी मी माझ्या जवळच्यांना देणार आहे. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.